संग्रामपूर तालुक्यातील ग्राम लाडनापूर येथील मराठी प्राथमिक शाळेत लहान विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या घरून बनवून आणलेल्या खाद्यपदार्थांचा सर्वांनी लज्जतदारपणे आस्वाद घेतलाय. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी असे विविध उपक्रम शाळा स्तरावर आयोजित करण्यात येत असतात. व्यवहारिक ज्ञान आणि व्यवसाय कौशल्य यासाठी आनंद मेळावा आवश्यक असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापकांनी व्यासपीठावरून बोलताना केले. या कार्यक्रमाप्रसंगी स्थानिक ग्रामपंचायत सरपंच अनिता बावस्कार, शाळा समितीचे अध्यक्ष वर्षा गणेश पवार, उपाध्यक्षा माधुरी जळमकार यांच्यासह शाळेचे शिक्षक चांदूरकर, चिमणकर, आढे, काकडे, ढगे आणि ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.